माणूस पोकारणाऱ्या धर्मसत्याच्या आणि अर्थसत्याच्या उत्सवात, माणसांची व्यथा वेदना जाणून घेणाऱ्या खंडल कोर्टामध्ये, मित्र, भारतीय एकात्मता आता नष्ट होत आहे का? भर दिवसा पुतळ्यांना घातली जातात जोडे, जाळ्या जात्या रस्त्यावरती संविधान, जिथं माणुसकी लालबुंद होते अशा नादी नाल्यांच्या वाट आहेत. धर्म आणि मजहब यांच्याच ताटात तुमचं भविष्य वाढलं आहे. कारण कारण धर्मवाले धर्मवाल्यांचे आणि जातवाले जातवाल्यांचे अशा दाटून आलेले हा सगळा गोंधळ झालाय. जिथं 15 ऑगस्ट छत्रीशिवाय दिसतोय आणि प्रजासत्ताक थंडीमध्ये कुडकुडतोय आणि जागता जागता पेंग अपुरा पडतोय. मित्र हो, जिथं बाबरी पडली नसती आणि माणसं सुद्धा रडली नसती अशी सामाजिक परिस्थिती असता जातीयतेच्या बंधनामध्ये अडकून या देशातील अस्पृश्यता, इथल्या सर्वसामान्य माणसांना जगण्याचा अधिकार नव्हता. समता, समानता, स्वातंत्र्य, बंधुता या मूल्यातून इथल्या सर्वसामान्य माणसांना जगण्याचा अधिकार दिला. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे चिरंतन युगपुरुष ठरतात. मित्र हो, मित्र हो, ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला, कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला ज्यांनी संविधान रूपी समतेचा अधिकार दिला, ज्यांनी संविधान रूपी समतेचा अधिकार दिला. मित्र हो, यावरूनच तुमच्या लक्षातच आलं असेल की मी कोणाबद्दल बोलणार आहे ते. नमस्कार, मी प्रणव शशिकांत जाधव, छत्रपती शिवाजी विद्यालय तोंडी, इयत्ता सातवीचा विद्यार्थी, अर्थातच आपल्यासमोर विषय मांडतोय ज्ञानाचा तेजस्वी सूर्य, दीनदलितांचे कैवारी, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा दिव्य संदेश देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, वादासमोर उभं राहावं कसं, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कृतीतून आपणालाच नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवून दिलं. Caste in Hindu 1916, the problem of rupee, कोण होते ते शूद्र, बुद्ध आणि धम्म असे प्रभावी लेखन केले. बहिष्कृत हितकारिणी सभा, स्वतंत्र मजूर पक्ष, शेड्युल कास्ट फेडरेशन, त्याचबरोबर 20 मार्च 1927 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह करून त्या तळ्यावर अस्पृश्यतांचाही हक्क आहे याची सर्वांना जाणीव करून दिली. 1955 मध्ये काठमांडू येथे जागतिक बौद्ध परिषदेत बोधिसत्व ही उपाधी प्रदान करण्यात आली. 1990 मध्ये भारतरत्न हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुरस्कार देण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणत, तुम्ही किती अंतर चालत गेलात या.
पेक्षा तुम्ही की कोणत्या दिशेने जात आहात ते अधिक महत्वाचे आहे. राजा शेख म्हणायला लागतात, अरे कोई चीख के चला गया, कोई चिल्ला के चला गया, अरे कोई चीख के चला गया, कोई चिल्ला के चला गया, एक लड़का स्कूल के बाहर बैठकर इस देश की तकदीर लिखकर चला गया. एक लड़का स्कूल के बाहर बैठकर इस देश की तकदीर लिखकर चला गया. इथल्या सर्वसामान्य माणसांचं जगणं घटनेच्या रूपात ज्या माणसानं आणलं तो माणूस म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो आणि मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजक आयोजकांचे मी आभार मानतो व माझ्या शब्द सुमनांची अंजळ तुम्ही स्वीकारली त्याबद्दल सर्वांचा ऋणी आहे. मनपूर्वक धन्यवाद.